इकडं आहे ना रे, हे डागराचे तिकडं आहे ना. निस्ती भोयटा निकली भोयटा. आणि मंडळी आतापर्यंत भोयटा पकडलेली आहे आणि आता फऱ्या काढला तेव्हा ह्याला भोयटा किती भेटलेली बघा, दाखवत आहे. ह्याला पण आहे दहा बारा भोयटा. भोयटा बघा किती भेटली, सात आठ जास्त आली, दहा बारा आली. भोयटा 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 बघा किती आली, खतरनाक भोयटा. हे बघा आली सतरा अठरा भोयटा. यांना आता सोरवत आणि परत एकदा टाकताय. एक मोजू काय मोजू, दोन तीन चार पाच सहा. हे बघा, हे बघा भोईट बघा. तर नमस्कार मंडळी, भरपूर दिवसांनी आलोय fishingला, nightfishingला भोईट मासे पकडायला. आणि फऱ्याने भोईट पकडणार आहे, खतरनाक मजा येणार आहे. तुम्ही पण बघा, खतरनाक भोईट पकडणार आहे. किती भेटते बघा, शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही फऱ्या आणलाय, अल्ताफ आणि मी आलोय नाईटला, भरपूर भरपूर भोईट पकडू. आणि मंडळी टॉर्च आहे इकडं आणि इकडं फरे आहे. हे बघा खतरनाक नवीन बनवलं आहे आणि लय भोईटा पकडू. सोडवून घेतलं आहे आणि आता टाकताना दाखवता येईल काय माहीत नाही. भरपूर भोईट आहे तिकडं. नाईटला धुका बघा किती दर्यात आहे. हे बघा भोईटा, हे बघा, हे बघा भोईट बघा. अल्ताफ हे बघ, हे बुचाची इथनं टाकूया, इथनं होडी फिरव, इथनं हे बुचाची होडी खाली ठेव, मी टाकायला सुरुवात करते. हो काय
करू का?
एवढा टाइम लागला तर लफडा व्हायचा. तोकडा फऱ्या वाटला होता,
हम्म.
तोकडा फऱ्या नाही पाहिजे.
भरणी मोठी भरणी.
हम्म, यामच खाली झाली. बस कर,
स्टॉप करू.
बंद कर. टाकलाय फऱ्या बघा, भरपूर लांब आहे. भोयटा पण जाम असताना आवाज बघा. <clears throat> Battery मारली की जाताना. आणि इकडे दोन तीन भोयटा भेटली ना सध्या. अरे भोयटा बघ किती येणार ताप, आवाज बघ आवाज. भोयटा बघ भोयटा. एक मोजू काय मोजू, दोन तीन चार पाच सहा. अल्ताफ आता पाहिजे सहा सात आठ नऊ दहा. कमी आली का? अकरा बारा तेरा. आई आहे डोईला आहे गेला चौदा पंधराशे. पक्का मोठा होता. सतरा अठरा तोरला इथना. अठरा एकोणीस. अरे अल्ताफ डोईलाच होता रे, क्या मोठा होता.
मोठा होता.
एक काम कर, बंद कर, पक्कीची त्याला होडी. आणि मंडळी भोयटा बघा किती आले, खतरनाक भोयटा. हे बघा आली सतरा अठरा भोयटा. यांना आता सोरवत आणि परत एकदा टाकताय.
वाईटच रे. तोंड पुढे आहे का? ह्याचा उभारा पाहिजे होता जरा, उभारा पाहिजे होता जरा.
हां
लपटते मग डायरेक्ट भोईट टाकल्यावर. दुसरा झालाय ना दुसरा, त्याला तयार करायला लागेल.
हां हम्म. जरा होडी होड तिथं
राहू दे राहू दे, काय नाही.
फिरते पाठचा.
आता कुठं टाकायचा? तसंच टाकायचं का वरती?
वरतीच जाऊ आता.
वरती जाऊन टाकू परत नाही.
हम्म.
त्याला दीपावलीला भेटली असती जास्त.
हम्म.
जाऊ दे, काय नाही. जितार मारते घास नाही पण
मग होडी निघली हो बाहेर.
आता येईल बाहेर. वाईटा वाईटा वाईटा. बंद कर बंद कर, थांब थांब. हाय एक आहे एक आहे बस. आली मेरला आलता वरती जायचं आता आपल्या इकडं. हां इकडं जमान आहे, जाम होत आहे. आणि मंडळी भोयटा बघा किती भेटली, सात आठ जास्त आली, दहा बारा आली. गेला एक भोईट. एक मार बाहेर नाही हा एवढी भोयटा अटकलेली मगाशी, गेली का काय?
गेली वाटतं.
नाही इकडे अटकलेली वाटतं. चार पाच सहा.
नऊ. आता उद्यापासून झाली
हम्म.
ओनली फॉर नो, परवडत नाही. हो झाड बारसा पण उलटे बघ. आणि मंडळी आतापर्यंत भोयटा पकडलेली आणि आता फऱ्या काढला तेव्हा ह्याला भोयटा किती भेटलेली बघा दाखवत आहे. ह्याला पण दहा बारा भोयटा सरवत आहे. आणि मंडळी आतापर्यंत भोयटा पकडलेली आणि आता फऱ्या काढला तेव्हा ह्याला भोयटा किती भेटलेली बघा दाखवत आहे. ह्याला पण दहा बारा भोयटा सरवत आहे. आणि मंडळी आता होडीला आम्ही इकडं <clears throat> जाम भोयटा पकडली. आणि मंडळी भोयटा बघा किती पकडली, धुरल्यागत नाही भोयटा पकडली. दाखवाल तर भोयटा दाखव इकडं आहे ना रे, हे डागराचे तिकडं आहे. दोन किलो होती ना कालचा
आरामात.
होते. आणि कालची
कालची जास्त होती, तीन एक किलो जास्त होती.
चार किलो होती ना कालची.
हम्म.
तरी आज फसला रे आपला काम. निस्ती बोयटा निकली बोयटा निकली बोयटा. <laughs> धरलोट धरलोट जाली असती ना जाली, हे टिबलनी बोयटा असते टिबलनी.
काम झाला असता. मग
अंदाज झाला आता, अंदाज झाला. आई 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 काटा लागला, काटा लागला, थंडीचा काटा बेकार लागतोय. हे भरताना अशी पडली माझ्या हातात ना. आणि टोल दाखव का टोल. हे बघा मंडळी टोल भेटली एक, खारे पाण्याची टोल, खतरनाक. यावर जितारा जाम भारी लागतं. गाला लाव, काय राहिलं नाही ना.
नाही
दाखव दाखव इकडे दाखव. दोन एक किलो भैट आहे. अबे घोट आहे इकडं, दोन आहे, एक एक किलो.
नाही ना.
काय नाही, व्हिडिओ एंड करतोय मी अल्ताफ.
मेरला घेऊन दे.
घे मेरला. आणि मंडळी भोयटं पकडताना व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा. आणि भरपूर पकड भरपूर भोयटं होते, पकडता आली नाही जास्त, कारण का अर्धा सामान आम्ही आणलेला, फळे आणलेला आणि बाकी काय वस्तू आणल्या नव्हत्या. आणि आतापर्यंत भोयटा किती भेटली बघितलीत तुम्ही. तर चला टाटा बाय बाय, भेटू अशा नवीन नवीन व्हिडिओसोबत.